आपण कुणासाठी तरी म्हणजे आपण खूप वेगवेगळ्या भूमिका साकारत असतो. कुणासाठी तरी आपण आई असतो, बाबा असतो, मित्र असतो वगैरे वगैरे. तशी ही कविता आहे की कुणासाठी तरी, कुणासाठी तरी आग लावे, मूर्ख, बेशरम, भांडकुदळ, मनकवडे, झापे, बाजिंदे, लय असले तसले आणि कसले कसले असतो आपण. कुणासाठी तरी आग लावे, मूर्ख, बेशरम, भांडकुदळ, चुगलीखोर, मनकवडे, झापे, बाजिंदे, लय असले तसले आणि कसले कसले असतो आपण. आपण वाईट असतो, दुष्ट, स्वार्थी, कपटी. आपण वाईट असतो, दुष्ट, स्वार्थी, कपटी, दुतोंडी, डबल ढोलकी, लायकी नसलेले, भंगार, थर्ड क्लास आणि निर्दयीसुद्धा असतो आपण कुणासाठी तरी. आणि निर्दयीसुद्धा असतो आपण कुणासाठी तरी. कुणासाठी तरी श्वास, विश्वास, भास, आभास. कुणासाठी तरी श्वास, विश्वास, भास, आभास, वलय, प्रलय, आभाळ, क्षितिज वगैरे. आणि कुणाचा तरी जीव असतो आपण. आणि कुणाचा तरी जीव असतो आपण. आपण असतो लाईफलाईन, स्वीटहार्ट, बेबी, पिल्लू, सोनू, डार्लिंग. आपण असतो lifeline, sweetheart, baby, darling, Sonu, पिल्लू. आणि असतो आपण अस्तित्व. आणि असतो आपण अस्तित्व कुणासाठी तरी. बादशालीन, सुसंस्कृत, संस्कारी आणि संसारी देखील असतो आपण. आणि संसारी देखील असतो आपण. असतो चाटाळ, आंबटोले, शौकीन वगैरे. आपण असतो चाटाळ, आंबटोले, शौकीन वगैरे आणि असतो शिस्तप्रिय, scholar, white collar, scholar, white collar. कुणासाठी तरी दोषी, मितभाषी. कुणासाठी तरी दोषी, मितभाषी, धाक दरारा, मित्र, मैत्रीण, प्रियकर, प्रेयसी, नवरा, बायको. कुणासाठी तरी दोषी, मितभाषी, धाक दरारा, मित्र, मैत्रीण, प्रेयसी, प्रियकर, नवरा, बायको, डाव, टवका, कटपीस, माल, डबल ढोलकी, बोनलेस, आयटम, पंटर, नैतिक, अनैतिक आणि पूर्ण आयुष्य असतो आपण कुणासाठी तरी. आणि पूर्ण आयुष्य असतो आपण कुणासाठी तरी. फक्त माणूस नसतो आपण कुणासाठीच, फक्त माणूस नसतो आपण कुणासाठीच.